केला की मी राजीनामा दिलाय आरक्षण लढत मंत्री पदाचा राजीनामा दिलाय कसं पाहता मला वाटतं की राजीनामा दिल्याशिवाय मला माहिती नाही आहे पण छगन भुजबळ आपले चांगले मित्र आहेत आणि त्यांनी ओबीसीच्या प्रश्नावर अनेक वर्षांपासून नजारा दिलेला आहे त्यांनी ओबीसीच्या प्रश्नावर शिवसेनेमध्ये असताना जेवढे ओबीसीच्या आरक्षणाच्या संबंधातला मुद्दा पुढे आला तेवढेला शिवसेनेने त्याला विरोध केलेला होता त्यामुळे ओबीसीच्या आरक्षणाला विरोध करणाऱ्या शिवसेनेमध्ये राहू नये म्हणून त्यांनी शिवसेना सोडली होती आणि ते काँग्रेसमध्ये आले होते मंत्री होतो त्या मंत्रिमंडळामध्ये शरद पवारांच्या मंत्रिमंडळामध्ये छगन भोसबळे होते त्यामुळं त्यांनी राजीनामा दिलेला आहे का नाही मला काही माहीत नाही आहे पण मला वाटतं त्यांनी राजीनामा देऊ नये त्यांनी मंत्रिमंडळात राहिलं पाहिजे ओबीसीला न्याय देण्यासाठी मंत्रिमंडळामध्ये त्यांची आवश्यकता आहे भाजपातही ते प्रवेश करण्याची चर्चा सत्ता सुरू आहे त्याच्याबद्दल काय मला माहिती नाही बाबा भाजपमध्ये येणार आहेत की नाही काय त्याची मला माहिती नाही आहे पण ते राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत सिनियर नेते आहेत अजित दादांच्या नंतर ते त्या ठिकाणी सिनियर नेते आहेत त्यामुळं ते बीजेपीच तेल वगैरे असं काही मला वाटत नाही आहे आणि जर ते आले तर त्यांचं स्वागत आहे आणि वीजी पेक्षा जे आरपीआय पे मध्ये आले तर अजून स्वागत आहे मी शर्वरी सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या सारे अपडेट्स येत राहा